नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तूळ राशीचे एप्रिल महिन्याचे मासिक राशी भविष्य कसा असेल हा एप्रिल महिना तूळ राशीच्या लोकांसाठी? तूळ राशीच्या लोकांसोबत एप्रिल महिन्यात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळतील. तथापि सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध राखणं आणि वागणुकीवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. नवीन प्रकल्प आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारताना सावधगिरी बाळगावी. आर्थिक दृष्टिकोनातून एप्रिल महिना अनुकूल आहे. आयात वाढ आणि अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक स्थिरता राखता येऊ शकते. निवेश करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावे. आरोग्याच्या बाबतीत थकवा आणि कमजोरी जाणवू शकते. ब्लड वाढवणारे पदार्थांचा आहारात समावेश करा आणि आवश्यक असल्यास वैद्यकीय तज्ज्ञांचा सल्ला घ्या. नियमित व्यायाम आणि पुरेशी झोप आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. नाती आणि प्रेमसंबंधांमध्ये संवाद वाढवणं आवश्यक आहे. सिंगल व्यक्तींना नवीन ओळख होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात संतुलन राखून मतभेद टाळावं. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवून संबंध दृढ करावेत. मित्रांनो, नियमित योग आणि ध्यानाचा अभ्यास करा. संतुलित आहार आणि पुरेशी झोप सुनिश्चित करा. वाणीवर नियंत्रण ठेवून सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध राखा. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या आणि अनावश्यक खर्चापासून बचाव करा. पैसा जास्त एप्रिल महिन्यात खर्च होऊ शकतो, त्यामुळे पैशाची बचत करणं कठीण होऊ शकतं. म्हणून पैशाची बचत आतापासून सुरू करा. आरोग्याची काळजी घ्या. काही समस्या उद्भवल्या तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. अंगावर कोणतीही गोष्ट काढू नका. तर मित्रांनो, हे होते तूळ राशीचे एप्रिल महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.